यानंतर आपल्या परमार्थातलेच गुरुवर्य हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज माळी, खानदेश चाळीसगाव भागातून आपल्याकडं आवर्जून आपल्या वैष्णव मेळाव्याला सस्नेह भेटण्याकरता आले. त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी त्यांच्याही आपल्याला ऐकायचं आहे, त्यांनीही बोलावं. या. हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
तरी मी तव सकळ देही, तरी मी तव सकळ देही, ऐसा येथ विचारू नाही, तैसेची माझ्या ठाई सकळ असे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेली ओवी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 6वा, ओवी क्रमांक 30 आणि 31 एकत्रितपणे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय या ओवीमधून सांगतात, देव अर्जुनाला स्पष्टपणे सांगतात की बाबा, या सृष्टीवर मी नाही अशी अंश एवढी सुद्धा जागा शिल्लक नाही का देव कळत नाही. देव सदा जोडीच असे, या लागी जन कैसे पिसे, पाहे जाता देशोंदेशे, ज्यासी समजला तो गदगदोनी हसे. शेवटी तुकोबारायांना सुद्धा सांगावं लागलं, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. माईबाप हो, चांगला जरी विचार केला, अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा, सद्गुरु सच्चिदानंद मारुती बाबा, या महान अशा साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पुण्यवान पावन झालेली नगरी आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय गुरुवर्य संतोषजी महाराज पवार लासूर स्टेशनकर बाबांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असा या ठिकाणी पुण्यतिथीचा पर्वकाळ. कारण की मायबाप, पुण्यतिथी कोणाची करावी? ज्याचं काही पूर्वजांचं काहीतरी पुण्य शिल्लक असेल. तुका म्हणे एका मरणाची सरेन उत्तम चिवरे कीर्ती मागे. ज्यांचं काही पूर्वजांचं काही पुण्य शिल्लक असेल त्यांच्याच पुण्यतिथीला या कार्यक्रमाचा योग येतो. ऐऱ्या गैऱ्याची कोणी पुण्यतिथी करत नाही. मायबाप हो, खरोखर चांगला आणि बारीक जरी विचार केला, कारण की ज्यानं विचार केला त्याला माणूस म्हणतात, ज्यानं कधी या गोष्टीचा विचार केलाच नाही, कारण की इतर योनियाच्या ठाई हा विचारच नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. जो भगवान परमात्माच्या अस्तित्वासाठी आपला एवढा अट्टहास चालू आहे मायबाप हो, तो भगवान जगदीश परमेश्वर आपल्या हृदयस्थानी विराजमान आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात, अरे जैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. अरे पहिला पुरावा देतात भगवंताचं अस्तित्व आपल्या हृदयामध्ये विराजमान आहे, पण आपल्यामध्ये दुरुस्ती नाही. 2 नंबरचा पुरावा पाहे पा दूध पवित्र आणि गोड, वासे त्वचेची या पदराआड कासे विरून गोचिड शुद्ध कायन सेविती. ज्याप्रमाणे गाईच्या काशेमध्ये दूध आहे, परंतु त्या गोचिडाचा स्वभाव आहे मायबापावर रक्त सेवन करण्याचा.
3 नंबरचा पुरावा देतात, का कमल कंदान दरदुरी नांदणूक एकाच घरी, पराग सेविजे भ्रमर येरा चिखल चिउरी. ज्याप्रमाणे कमळाच्या फुलामध्ये सुगंध आहे, परराष्ट्रावरून भुंगे येतात, कीटक येतात, भ्रमर येतात, सुगंध सेवन करतात, परंतु जवळ असल्याला बेडकाला कळत नाही. कोणीतरी बोलून गेले, अरे तुझा आहे तुझ्या पाशी, परी तू जागा चुकलाशी, मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवारया. मायबाप हो, चांगला जरी विचार केला, आपण भगवंताच्या प्राप्तीसाठी एवढा अट्टहास करतो आणि भगवंताचा आराधना करतो. अरे भगवंताकडे जाऊ नका, भगवंत भेटू शकत नाही. अरे भगवंत जर आपल्या हृदयामध्ये विराजमान आहे, त्याच्यासाठी का अट्टहास करावा? भगवंताचा देवदेवाचा अनुभव येण्यासाठी अगोदर आपण संतांकडे जावं. जब भक्त न होते तो भगवान कहा होता. अरे भगवंताच्या प्राप्तीसाठी आपल्याला संतांचे पाय धरावे लागणार आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगतात की देवाची या द्वारी उभा क्षणभरीन तेने मुक्तिचारी साधियेला. पहिलीच ओढ आहे माईबाप हो. अरे देवाच्या द्वारामध्ये फक्त एक क्षण उभं राहा, चार मुक्त्या साधल्या जातील. पण आपल्याला देवाचं द्वार कळत नाही. आपण भाग्यवान आहात, सद्गुरू महात्म्यांचा कृपा आशीर्वादाने, बाबांच्या कृपेने आपल्याला देवाचं द्वार समजलंय. बघा, ज्यांना प्रबोध झाला असेल त्याला देवाचं द्वार कळालं असेल. बघा, आणि त्या देवाच्या द्वारामध्ये साधू संत सांगतात फक्त एक क्षण उभं राहा. आता क्षण म्हणजे काही एक अर्धा मिनिट आहे का? डोळ्याची पापणी लोपत नाही तेवढा एक क्षण पूर्ण होतो. एवढा क्षण फक्त देवाच्या द्वारामध्ये उभं राहा, त्याने मुक्तिचारी साधियेल्या. पण आपल्याला देवाचं द्वार कळत नाही, आपल्याला देवळाचं द्वार कळतं. देवळाच्या द्वारामध्ये जरी रात्रभर ठाण मांडून बसला तरी सुद्धा काही फरक पडणार, अरे गणित सुटू शकणार नाही. कारण की सूत्र चुकलं ना, वर्म चुकलं, आपल्याला सुटू शकणार नाही. गणित जरी परफेक्ट सुटावं असं वाटत असेल तर सूत्र बरोबर पाहिजे, आणि आपल्या हातामध्ये सूत्रधार व्यवस्थित मिळाला म्हणजे आपलं गणित सुटणारच आहे ना. पण काय झालं, अरे सूत्रधार जरी व्यवस्थित नसला तर गणित सुटू शकणार नाही. मग देवाचा द्वार करण्यासाठी माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय सांगतात की आपल्याला काय करावं लागेल? अरे सद्गुरूच्या सानिध्यामध्ये जावं लागेल. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साच उद्धरिलो, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझ्या हाती. माझ्या सद्गुरूनं जे माझ्या हातामध्ये दिलं ना, मला सद्गुरूचं सानिध्य घ्यावं लागलं आणि त्यावेळेस मला देवाचं द्वार कळलं. अरे बाबा, सद्गुरू केल्यानंतर तुला देवाचं द्वार कळलं, मग देवाचं द्वार करण्यासाठी तू कोणत्या पद्धतीचा जप केला? माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय सांगतात अतिशय सोपा आहे, अजपा जपणे उलट प्राण्यांचा आणि तेथेही मनाचा निर्धार वसे. अरे अजपा जप केल्यानंतर तो जप संतांनी सांगितल्यानंतर देवाचं द्वार कळतं, मग त्याची तुम्ही धारणा कशी करणार? ज्ञान देवा मौन जप माड अंतरी. पहिले सांगतात माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, अरे देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. अरे तुम्हाला म्हणायचंय, तोंड कशा करता दिलंय?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा म्हणा. आणि आता माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात, आता म्हणायचं काम नाही. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी. आणि अशा पद्धतीनं जरी तुम्ही नामस्मरण केलं, चिंतन केलं, देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण केल्यानंतर माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात की सहज समाधी लागल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान आणि समाधी संजीवन हरिपाठ. आपली समाधी कशी आहे? आपण उठल्या उठल्या म्हणतो आणि आजूबाजूला गरकी मारतो, ती समाधी नाही, ती गरकी आहे. मग माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात, जोपर्यंत तुम्ही देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण करत नाही तोपर्यंत तुम्हाला समाधी अवस्था प्राप्त होऊ शकत नाही. आणि ही समाधी अवस्था प्राप्त होण्यासाठी कुणीतरी बोलून गेलं, रामाला सुद्धा वशिष्ठांकडे जावं लागलं, श्रीकृष्ण भगवंताला सांदीपनी ऋषींकडे जावं लागलं. अरे देवाला ज्या सृष्टीचा कर्ता आहे, झाडाचं पान ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही, त्यांना सुद्धा गुरु करावा लागला. संतांना सुद्धा. आता बघा, आता कोणीतरी बाबांच्या या ठिकाणी ताई सुद्धा या ठिकाणी बोलून गेले, भाऊ बोलून गेले, मुलगी बोलून गेली, पण तुम्हाला सांगून जातो, रक्ताच्या नात्यापेक्षा सद्गुरूचं नातं श्रेष्ठ असतं. बघा, आता रक्ताच्या नात्यातले तुम्ही 4 ते 5 लोक या ठिकाणी असणार, पण या ठिकाणी या सद्गुरूचं जे नातं जोडलेलं आहे त्या नात्याचे एवढे मंडळी, मी एवढा खानदेशावर नाही एवढा लांब आलो काय? अरे सापडलो एकमेका जन्मोजन्मी नोहे सुटका. बाबा अरे सापडलो ना, सद्गुरूचं नातं आहे अगाध असतं महाराज. सद्गुरूचं नातं तर कोरोनाच्या काळामध्ये रक्ताचं नातं फेल पडलं, पण सद्गुरूचं नातं जवळ आलं. मायबाप हो, चांगला तरी विचार केला, अरे सद्गुरू वाचून सापडे ना स्वयं धरावे ते पाय. आधी आधी जोपर्यंत तुम्ही संतांचे पाय धरत नाही, माझ्या धनराज बाबांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला सांगून जातो, संतांचे पाय म्हणजे एक पाय आहे अनुग्रह आणि दुसरा पाय आहे प्रबोध. करोनी प्रबोध संत पार उतरती. जोपर्यंत तुम्ही हे दोन पाय धरत नाही तोपर्यंत देवदेवाची हरीची प्राप्ती तुम्हाला होणार नाही. आणि त्या हरीच्या प्राप्तीसाठी एवढी उठाठेव चालू आहे. अरे माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय आणि निवृत्तीदादा यांचा जरी भाऊभाऊ असले परंतु गुरु शिष्याचं नातं आहे. माझे माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय सांगतात, माझ्या निवृत्तीदादांच्या कृपेने मला हा मार्ग समजला आणि त्या मार्गाने मी चालण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर जीवाचं कल्याण झालं. खरोखर हा जीव उतरला गेला. या ठिकाणी जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय सांगतात, बाबाजी चैतन्यांच्या मुळे मला हा मार्ग सापडला. काही बोलत होत्या, अरे माझ्या एकनाथ महाराजांनी सांगावं, माझ्या जनार्दन स्वामींच्या कृपेने मला हा मार्ग सापडला. माईबाप हो, चांगला विचार केला. अरे देवांना गाव सोडावी लागली, इकडे तिकडे जावं लागलं, संतांना गाव सोडावी लागली. तुम्ही आपण किती पटीचे भाग्यवान आहेत, तुम्हाला आपल्याला गाव सोडायची गरज नाही. गाव काय तुम्हाला घर सोडायची गरज नाही, घर काय तुम्हाला अंगण सोडायची गरज नाही. आपल्या दाराशी साधू संत आले आणि आपल्याला सांगतात, देव घ्या कुणी, देव घ्या कुणी, आयता आला अरे आयता आला घर पोसोनी, पण हा जीव बदमाश आहे. या जीवाला असं वाटतं आपल्याला हा आपल्या घर बसून आला ना, काहीतरी आपल्याकडून उपाटभांडी करेल, काहीतरी पैसे मागेल. पण साधू संत दयाघन असतात, देवापेक्षा काकणभर श्रेष्ठ असतात. साधू संत सांगतात, बाबा अरे तुमचा काहीच नको, फुकट आहे तुमच्यासाठी, पण आपलंसा तरी करा. देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. म्हणून मायबाप चांगला जरी विचार केला, ज्या देवाच्या प्राप्तीसाठी आपण एवढा अट्टहास करतो, तो देव आणि देवाचा अनुभव आपल्या समर्थ साधूने आपल्याला आणून दिला मायबाप हो. म्हणून एकच करा, प्रत्येकानं देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण करा. अतीव दुःखाची निवृत्ती, परमसुख म्हणजे परमानंदाची प्राप्ती आणि त्यालाच म्हणावी भक्ती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.